ही उडीद डाळ आहे दोन किलो आणि मला आता हिचे पापड बनवायचे आज आणि ही आपण दुकानातून विकत आणली. तर आता मी ही स्वच्छ पाण्याने धुवून वाळवणार आहे, मग ती गिरणीत दळणार आहे आणि तिचे पापड बनवणार आहे. तर हे बघा, डाळीमध्ये हात घातल्यावर मी हे किती एवढं सफेद पीठ हाताला लागतंय. म्हणजे ही पावडर पण असू शकते डाळ खराब न होण्यासाठी किंवा जे काही असेल ते असेल, पण स्वच्छ म्हटलं धुवून घ्यावं. ही दोन तीन पाण्यामध्ये चांगली स्वच्छ धुवून घेणार आहे मी. इथे मी सकाळी धुतलेली उडीद डाळ आहे आणि तिला सकाळी जेव्हा धुतली तेव्हा त्या अगोदर हाताला असं पीठ लागत होतं आणि आता नाही, एकदम स्वच्छ झाली ती. आता हिला मी गिरणीमध्ये दळून घेते पापड बनवण्यासाठी. इथे मी एक किलो उडदाच्या डाळीचं पीठ घेतलंय. तर त्या पिठामध्ये मी हा जो मसाला आहे एक किलोला एक पुडी असं याचं प्रमाण आहे आणि तो आता सर्व ठिकाणी मी असा टाकून देते. यामध्ये सगळं साहित्य घातलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं आता मी वरून चवीपुरतं एक चमचाभर मीठ टाकते आणि हे सगळं असं मिक्स करून देते हे पिठामध्ये. या पिठामध्ये मसाला, मीठ सर्व आता मिक्स करून झालंय आणि मी ज्यावेळेस पापड लाटेल त्यावेळेस ते लावण्यासाठी डब्यामध्ये थोडंसं पीठ हे अगोदरच काढून ठेवते, म्हणजे पापडाला वरून लावायला कामा येईल. आणि मसाला टाकून मीठ टाकून ठेवलेलं पीठ आहे, कारण शिल्लक राहिलं तर आपल्याला याचे पण एक दोन पापड लाटता येतात. आता हे पीठ मी पाणी टाकून मस्तपैकी मळून घेते. तर आता सध्या फक्त मी याचे असे तीन गोळे करते, म्हणजे पिशवीत टाकता येतील असे गोळे बनवते. आणि पीठ मळायला फार काही वेळ लागत नाही. हे असे मी तीन गोळे फक्त पीठ मळून बनवून घेतलेत आणि आता याच्यामध्ये तेल लावून एक गोळा टाकलाय आणि अशा पद्धतीने प्रेस केलं की खूप छान पीठ मळलं जातं. खूप भारी असं पीठ मळलं जातं याच्यामध्ये, हाताला पण चिकटत नाही. तर हे पहा, पिशवीमध्ये असं छान पीठ मळून घेतलंय मी तीन गोळ्यांचं आणि पुढचे पण दोन गोळे अशाच पद्धतीने मी करून घेते आणि मस्त पीठ झाले पापड लाटण्यासाठी.
माझी आता सर्व उडीद पापड लाटून झालेत आणि पापडांनी खूप वेळ घेतला. सगळ्यात जास्त वेळ हा पापड बनवण्यासाठीच गेला आणि मी दोन तीन दिवस पापड लाटत होते. एवढी सवय नाही, त्यामुळं फार वेळ गेला. आणि मोठ्या बाईचे कसे हात मोडलेले, त्यामुळे तिला पापड लाटायला जास्त जमत नाही आणि छोट्या बाईला खाली बसता येत नाही पापड लाटायला. तर सर्व पापड मी आणि माझ्या दीदीनेच लाटले. तिने थोडीशी हेल्प केली मला. तर आज माझे सगळे झालेत लाटून पापड आणि म्हटलं चला आता तुम्हाला पण दाखवावे किती पापड केलेत ते. तर हे पहा, माझे टोटल एवढे पापड झालेत आणि हे एक किलोचेच पापड आहे बरं का. आणि घरचे पापड चवीला छानच लागतात, त्यात पीठ मिक्स नसतं. तर अशा पद्धतीने मी बनवले उडीद पापड. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, राहिले असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.